आज आहे आम्ही पाथरी शहरातील जनावरांच्या बाजार येथे. पाथरी शहरातील जनावरांचा बाजार परभणी जिल्ह्यातील एक नंबरचा बाजार आहे आणि खूप प्रसिद्ध आहे. पण आज अशी बिकट परिस्थिती झालेली आहे की आज आमच्यासोबत शेतकरी बांधव आहेत, जे खरेदी आणि विक्री जे जनावरांची बंदी घातलेली आहे सरकारनं, त्यांच्या विरोधात त्यांचं म्हणणं आहे की आज पाथरी शहरातील ह्या बाजारामध्ये खरेदी विक्री करण्यासाठी जनावर जे शेतकऱ्यांनी आणलेले आहे, कोणी त्याला आहे तर मागायला येत नाही आणि कमी भावामध्ये हे तर कमी भावामध्ये मागतात. आपण शेतकऱ्यांची चर्चा करूया. अ, भाऊ, काय नाव आहे आपलं?
वसंत पवार, मसला तांडा.
कुठले आपण? मसला तांडा. अ, काय आपलं?
आता ही वगार पंचेचाळीस पन्नासला जाते, पण ह्याला कोणी मागत नाही. आता पंचवीसशे पुढं कोणीच मागाना झाले.
बर, का का बरं इतकं कमी मागायले?
हा. काय तर व्यापारी नाही, कोण नाही. शेतकरी आले तर पंचवीस वीसला मागायलेत आता.
खरेदी विक्री बंद असल्यामुळे लोक पा रेट पाडून मागायले.
खरेदी विक्री बंद असल्यामुळे हां पाडून मागायलेत रेट.
मग आपल्याला क कसं वाटते?
हे चालू व्हावं वाटते सगळं, व्यापार लाईन चालू व्हावं वाटते. शेतकऱ्याचे नुकसान व्हायली सध्या आता.
शासनानं निर्णय घेतलेला आहे की गोवंश,
हे चुकीचं आहे निर्णय. शासनानं जे निर्णय घेतले ते चुकीचं आहे.
त्याचा परिणाम शेतकऱ्यांवर आहे.
हां, ते शेतकऱ्यावर आहे परिणाम सगळं.
काय वाटतं आपल्याला शासनाने जे निर्णय घेतले त्याबद्दल?
चुकीचं वाटतंय आम्हाला. आमचे नुकसान आहे आता सध्या. आता चाळीस पंचेचाळीस म्हैस आम्ही आता पंचवीसला घेऊन चाललो. आता का शासन भरून देणार आहे आम्हाला आता सध्या?
जर ही म्हस विकली नाही तर
का आता सगळं नुकसान तोट्यामध्येच आहे आम्ही.
त्याचा चारा वगैरे
हां, चारा वगैरे कोण देणार आता सगळं? आता वापस नेली तरी आता बळजबरीने त्याला पंचवीसला द्यावं लागतंय आम्हाला.
म्हणजे आपलं नुकसान आहे वीस एक हजार रुपयाचं.
हां, नुकसान आहे. वीस हजार रुपये आमचं नुकसान आहे.
भाऊ, काय म्हणणं आहे आपलं की बा जसं आपण बैल विक्री करण्यासाठी इथं बाजारामध्ये आलेलं आहे, कसं आहे भाव वगैरे?
हे गाड्या धरायले म्हणून बैलाचे बाजार बंद कमी झाले, भाव कमी झाले. एक पंधराचे बैल असताना साठ सत्तर हजार रुपयालाच मागायले. आता
एक लाख पंधरा हजारची बैलाची जोडी साठ सत्तर हजार रुपयाला मागायली.
स स स हे काय आता समोर आहे तुमच्या.
वा वा वा.
आणि पुन्हा खतासाठी औषधासाठी कमी रमी पडलेत आणले तर याच्यात कोणी घ्यायला विचारायला तयार राहील त्याचे. आणि व्यापारी बंद झाल्यामुळं भाव घसरले सगळे.
म्हणजे गाड्या धरायला म्हणून व्यापारी येत नसेल ना?
आणि हे गाड्या धरायले नाही बजरंग दलवाले, तर ते बी आमचेच कोणतरी असते, पण ते आता हे सगळ्याच्या मुळाला यायला शेतकऱ्याच्या शेतकऱ्यासाठी अवघड झालं हे.
हा हा.
काय करायला पाहिजे आता? हे पान किती बैल चांगले, सहा दात चार दात आहे. याच्या याच्या पुढं काय करणार आहे माणूस आता? याची इतका घाटा खाऊन कुठं विकायचे आता? कोणी विचारायला तयार नाही द्यायला.
नुकसान शेतकऱ्याचंच आहे.
लुस भरपूर नुकसान आहे.
सरकारच्या बद्दल काय म्हणणं आहे आपलं मग?
सरकारने हे सुरू करायला पाहिजे, बंद करायला पाहिजे.
म्हणजे जे बंदी घातलेली आहे
जे काय गाड्या धरायला कोणाच्या असो पण ते बंद करायला पाहिजे.
शासनानं बंदी घातल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जे बैल बाजार, गोवंश हत्या आणि जे जनावरांचं जे बाजार आहे तिथं इथं शेतकरी बांधव विकण्यासाठी येतात, पण त्यांच्याकडून खरेदी आणि विक्री केली जात नसल्याचं शेतकरी यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आमचे शेतकरी बांधव, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
हॅलो, मी आलेलो आहे, मन ठेवून आलेलो आहे बैल विकायसाठी. मै मये बैल आहेत एक लाख पंधरा हजाराचे, त्याला पन्नास हजाराला बी कोणी मागेना. आणि हे बजरंग दलवाले जे पोरं आहेत हे गाड्या धरतात आणि शासनाने त्याच्यावर योग्य कारवाई करावी आणि हे बाजार चालू ठेवा.
समजा हे बैल जर विकले नाही तर मग कसं आपलं?
बैल जर नाही ऐकलं तर औषध प्यायचा टाईम याच्यावर. आता पाऊस पडला नाही म्हणून पहिलं पेरणी गेली, आता डबल बी भरून आणून पेरणी करायची. आता हे बैलावर चेऊन टेकलेले पुन्हा काही
शासना शासनाने जे निर्णय घेतलेला आहे बंदीचा ते काय
नाही. शासनाने जो निर्णय घेतलेला आहे शासनाने तो चालू करावा, हे अशी माझी विनंती आहे.
मध्ये जनावर विकण्या विकण्यासाठी आलेले, कसं वाटतं आपल्याला, कसं आहे बाजार भाव वगैरे? बाजारात खरेदी विक्री करण्यासाठी लोक येतात का?
कोणी ना घ्यायला, बैल विक्रीला काम होतं पैशाचं आपल्याला, खात पीत टाकायला पैसे नाही शेतात, त्यासाठी विक्रीला आणले होते बैल. पाऊस बी पडा नाही, पैशाच्या अडचणीमुळे बैल विक्रीला काढले आपण, तर गिरायक नाही काय नाही, बैल कोण घ्यायना काय. सकाळपासून उभे आहेत आम्ही बाजारात, कोण घ्यायना.
सकाळपासून कुठे आले आपण?
पुन्हा ममदापूरचे अंबाजोगाईजवळचं.
अंबाजोगाईहून इथं आलो आपण.
हा,
इतक्या लांबून इथे विकण्यासाठी आले तरी इथं गिराईक नाही.
गिरायक नाही इथं.
काय म काय म्हणणं आहे आपलं? का विकत नाही?
विक्री विक्री पाहिजे व्हायला, विक्री व्हायना, कोण गिरायक आहे ना काय ना, ते बंद झालं वाटतं ना.
विकण्या
मग बजरंगवाल्यानं बंद केल्यामुळे ते अडचणी आल्या ना सगळ्या, तेवढं चालू व्हायला पाहिजे बैल विक्री. हम्म
सकाळपासून आले ना तुम्ही, म्हणजे सात वाजल्यापासून आले असताना आता अकरा वाजत आले, चार तास झाले तरी इथं कोणी कस्टमर गिराईक कोणी विचारायला सुद्धा आलेलं नाही.
सकाळीपासून. हो, एकदा पण कोण विचारलं नाही. हा.
भाऊ, आपण काय आणलेलं विकायला?
बैल.
किती आणले?
दोन.
कसं आहे गिराईक वगैरे येते का मागायला?
गिऱ्हाईक नाही, कोणी नाही, कोणी येईना घेईना, काही नाही. पैसे नाहीत, काही नाही. आमच्यापाशी बी खताला काही नाहीत. त्याच्यानं गिऱ्हाईक कोणीच नाही बाजारात. नुसते बैल बांधले आम्ही सकाळून, चहा पाण्याला सुद्धा पैसे नाहीत.
गिराईक न येण्याचं कारण काय?
हे गोरंगना ढोरं धरायलीत, गाड्या धरायलीत रोडनं, त्याच्यानं गाड्या गिऱ्हाईक नाही.
अ, व्यापारी नसल्यामुळं मार्केट भाव पडलेले इथं. आता सव्वा लाखाची मसळ सत्तर ऐंशी हजाराला मागत येतं. व्यापारी असते तर त्याच्यात लाखाच्या पुढे आले असते, अशी आमची इच्छा आहे.
काय नेमकं कारण काय की बाजारामध्ये
हे व्यापाऱ्याने संप केल्यामुळं अडचण आलेली नाही. व्यापाऱ्याचा संप नसता तर त्याच्या लाखाच्या पुढे आले असते. आणि पुढं गाड्या पकडल्यात म्हणून ते व्यापारी बी इथून उचली नाही, खरेदी करीन झाले तर त्याच्यामुळे अडचणी वाढल्या लय.
शासनानं निर्णय घेतलेला आहे की गोवंश हत्या वगैरे बंदी करण्यासाठी त्यांनी नियम लागू केले, त्याच्यासाठी इथं लोक इथं खरेदी विक्री करण्यासाठी येत नसेल ना?
नाही, शासनाचे नियम जे आहेत ते बाकीच्यांना बी पालन करावेत असं आपलं म्हणणं आहे. पण जे व्यापारी हे धंदा करते ते करू द्यावा, बाकीच्या गाड्याला विदाऊट सोडून द्यावा.
म्हणजे गाय वगैरे जसे त्याला धरायला पाहिजे, मसाल वगैरे धरायला नाही पाहिजे असं म्हणणं आहे ना आपलं.
हो, धरायला पाहिजे. हो ना. हां, हो. आता मसाड वगैरे हे हम्म, विकायचे धंदे येत नाही, सांभाळायचं कोणी टायमाच टायमाला.
म्हणजे आपला राग शासनावरती आहे, शासन चालू करायला पाहिजे मार्केट.
हो हो ना, हो ना, बरोबर आहे ना, चालू करायला पाहिजे.
महाराष्ट्र शासनाने जनावरांच्या गोवंशवर बंदी घातलेली आहे, त्याचा दुष्परिणाम आज पाथरी शहरातील जनावरांच्या बाजार येथे जाणवत आहेत. आज आमच्या सोबत शेतकरी बांधव आहेत जे सकाळपासून इथं आलेले आहेत. त्यांचं गराण आहे की कोणीही त्यांच्या जनावरांना भाव विचारत सुद्धा नाही आणि जर मागितलं तरी एक लाखचं बैल पन्नास साठ हजार रुपयापर्यंत मागून जातो. तर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही कसं जगावं. आमच्यासोबत शेतकरी बांधव आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. भाऊ, आज पाथरी शहरात आपण जनावरे बाजारामध्ये आणलेली आहे, काय मार्केटचा कसं भाव आहे?
मार्केटचा भाव पन्नास टक्क्यावर आला आहे. आमच्या जी अडचणीत ती हे जी कोण लोक बैल धरणारे, म्हशी धरणारे, जी काय कोण लोक आहेत ही हे ना बैल नेलेले आहेत, परंतु बैलाचा कुठं धरलेल्या जागेवर बैल नाहीत, कुठं काही नाही. आमची अडचण आहे, आज लग्न आहे घरी, एक रुपया कोणी देत नाही आम्हाला. बैल इकले तर पैसे आहेत. आज गेल्या बाजारी बैल हे बैल गेल्या बाजारी हे गावरान बैल गेल्या बाजारी पंच्याऐंशी हजाराला मागले ते आज पंचेचाळीस हजाराला मागायलेत.
गेल्या वेळेस पंच्याऐंशी हजारला मागितले, आज पंचेचाळीसला मागतात.
गेल्या बारीला गेल्या बारीला पंच्याऐंशी हजाराला बैल मागलेले, ह्या बाजारी पंचेचाळीसला मागत आहेत. मग बैल इकायचे कसे आणि घरचा व्यवहार भागवायचा कसा?
पाऊस नाही.
<clears throat> एक तर पाऊस पडाना, घरी टाकाय काय नाही. बाजारात आणले तर हे लोक वाटाला तीन जागेवर गाड्या धरतात. ती कुणाची गाडी म्हणून बी बघा ना, कोण गाडी धरायले म्हणून बी बघा ना. बाबा तुम्ही गाई धरा, तुम्ही एखादी गाभण गाय कुठं असली तर ती कुठून नेलेली असली तर धरा, पण तुम्ही आता हे म्हातारे बैल जे आता टाकाय घरी काय नाही, हे कशा काय टाकाय त्यांच्या पुढं, कसं भागवायचं, काय करायचं? याचा परिणाम एकदम म्हणजे असा बापाच्या बाहेर गेलेला आहे आता सध्या. आमचं म्हणणं आहे कुणी बाबा पंच्याऐंशीला मागली तर आमचे बैल सत्तरला न्या, पण एवढे बैल न्या आणि आम्हाला पैसे द्या.
म्हणजे इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे.
पण तयारच नाही कुणी, कुणी घ्यायला तयार नाही. बैल द्यायचे कुणाला नेमके, बैल द्यायचे कुणाला, घेणार कोण आहे बैल नेमकं?
शासनानं जे बंदी घातलेली आहे त्या काय म्हणणं आहे आपलं?
मग शासनाला शासनालाच बोलणं आमचं, शासनालाच बोलवतो आम्ही किंवा शासनानं नेमकं केलंय काय आहे आणि कशामुळे करायलेत, काय ह्याचं कारण काय नेमकं हे ना आम्हाला दोन दिवसात चार दिवस सांगा की बाबा हे आमची ही अडचण आहे म्हणून, अगर ह्या अडचणीमुळे आम्ही बंद केलेलं आहे म्हणून आम्हाला शासनालाच मागवतो आम्ही, बाकीच्याला कोणाला काय बोलणार आम्ही, आणि आमचं कोण ऐकत आहे बाकीचे?
बरोबर आहे नाही का? तर जनावराला चारा सुद्धा नाही टाकायला. गेल्या बाजारात जे भाव होता ते आज भाव राहिला नाही. एक तर आमच्या अडचणी येतात, घरी टाकायला नाही काही, पाऊस नाही, काही नाही. हे बजरंग दलावाले बैल धरते तर गाबण्या म्हशी धरते तर गोशाळेत नेऊन टाकते तर पुन्हा तिथं नेऊन तेच नेऊन इकित येतं. म्हणजे हे त्याच्या भानगडीत यायचं असल्या हे उगं चोराची सोबती ते काय म्हणते तसं काम झालं या. एक तो गोरगरीब ह्याच्यावर जगत होते. गेल्या बाजारी आमचे हे बैल एक लाख वीस हजारला मागत होते, आज सत्तरला आणि पंच्याहत्तरला मागायले. तर केवढ्याला द्यावा हे बैल? हा, हे बरोबर नाही शासनाचं. काहीतरी बंधन करा पाहिजे नाही काहीतरी. हा एखादी गाभण गाय असली कुठं नेली तर ती धरा तुम्ही, पण असे बैलन कुठं मशीन काही धरायचं मला हे बरोबर नाही तुमच्यावर.
आपण जी हे गाडीमध्ये म्हस नेत आहे, किती घेतली आपण?
घरून घरची मसडं इकाय आणली होती आम्ही.
बरं बरं, मग परत नेतात का?
हां हां इकायला भाव भाव बाजार भरला नाही म्हणून मार्केट डाऊन आहे, हे त्याच्यामुळे भाव येईना बरोबर म्हणून वापस नेलो.
का परत नेतात? गिऱ्हाईक वगैरे कोणी आहे नाही का?
गिऱ्हाईक नाही, उगं दोघं तिघे आले पाडून मागायलेत. लोक म्हणले कंपनी बंद आहे, हे बंद आहे, मार्केट नाही, त्यामुळं वापस नेलो.
कितीला विकायची आपल्याला?
हे पंचावन्न हजारला, मग पस्तीस चाळीस शेवट पंचेचाळीस असं एवढं पासून मागायले, त्याच्यामुळे वापस नेलो.
कितीला मागितली मग? सकाळपासून आपण इथं आलेलो होते.
हो, सकाळी साडेदहाला इथं बाजारात आलतो, साडेदहा वाजल्यापासून आतापर्यंत आहेत.
पाथरी येथील जनावरांच्या बाजारा इथं आम्ही आहोत. आमच्यासोबत ड्रायव्हर बांधव आहेत, आम्ही त्यांच्याशी जाणून घेऊया. भाऊ, आपण आपले वगैरे हे ड्रायव्हर आहे, कसं आहे धंदा वगैरे कारोबार आपला?
हो, धंदा नाही काय नाही, दहा बारा दिवस झाले भाडे नाही काय नाही. अरे गाड्या धरायले तर कोण भरणार? दोन एक हजार रुपये उरते त्याच्यात, एवढं रिक्स कोण घेणार? असे भाड्यासाठी आम्ही बी दिवसभर बसत असतो. आला भाडा तर मारायचा, नाही तर नाही मारायचा. असा भीव असल्यावर कोण भरणार जनावर?
कशाचा भिव आहे आपल्याला?
हे बजरंग दलवाले ते गाड्या धरायलेत, हे करायलेत, पुढे मोटरसायकल आणून आडवी मारायले, त्याच्यामुळं कशाला एवढं रिक्स घ्यायचं म्हणून आपण भरायलोच नाही.
गाडी जर धरली बजरंग दलवाल्यांनी तर मग ते ड्रायव्हरला काय करतात?
ड्रायव्हरला काय त्यांना थोडं आडवा बोलण्यात आला आपलं गाडी धरली म्हणून, तर मारहाणी बी करायलेत, समजा जोर टाकायले ड्रायव्हरवर, दादागिरी करायलेत. कोणचं बी माल असला शेतकऱ्याचा दुसऱ्याचा दुधाचा तर धरायलेत, आपलं जोर टाकायले ड्रायव्हरवर. ह्याच्यामुळं एवढं रिक्स घ्यायला परवडतच नाही आपल्याला. आ असं जर धराधरी समजा नसली तर मग काय की हजार दोन हजारच्या आशानं माणूस जनावर भरतंय, घेऊन जातंय, तिथं सोडतंय. शेतकऱ्याचा बी माल असलं तर धरायलेच नाही, डायरेक्ट म्हणालेत की खाटकाचा माल आहे, कापायचा माल आहे, असं तसं. त्याच्यामुळं धंदे असे झालेत. गाड्याचे हप्ते येते, आता आम्ही कुठून भरावा असा हप्ता? बावीस बावीस हजार रुपये गाडीचा हप्ता आहे, चोवीस हजार रुपये गाड्याचे हप्ते आहेत, लाख लाख रुपये भरून पिकअप गाड्या आणलेत, चलतंय म्हणून भाडे तोडे. हे असा अर्धा धंदा संपवला ना आमच्या गाड्यावाल्याचा. समजा अर्ध्या शंभरमधून जर पन्नास गाड्या समजा जनावरावरच चालतात, त्याच्यामुळं कसं कोणी भरेना. आता फायनान्सवाले तंग करायले तर आम्ही कोणाला सांगावं? आता हे दुसरे भाडे सगळे गाड्याला कव्हर होतेत का, सांगा ना मला.
म्हणजे शेतकऱ्यासोबतच आपल्या ड्रायव्हरची वर बी बिकट परिस्थिती आलेली आहे.
हो, आली ना परिस्थिती, आली ना.
समजा व्यापार संपाचा ह्याच्यावर शासनानं जर जरा लवकर लक्ष देणे हे आमची विनंती ड्रायव्हर बांधवाची. आणि मार्केटमध्ये जे गाड्याचे धंदे आहेत ठप झालेले आहेत. हे तर पाऊस बी पडे नाही, ते बी मार्केट शाट बाहेरचं बी हे बी पुन्हा मार्केट असंच जाम झाले. इथं यायला ना आम्हाला नुसतं बघायला म्हणलं तर आमचं सगळे हातपाय गळून चाललेत. पण हे जे लवकरात लवकर शासनाने तात्कालीन हे समस्या मिटवावी हे आमची विनंती आहे. नाही तर आमच्या गाडीचे आता तीन तीन चार चार हप्ते रुकलेले आहेत. जे समजा आता धंदा चालायचा आमचा ते सगळा ठप झालेला आहे.
आम्ही चालायचं कसं रोडवर, काय विचार करत, हे आम्हाला प्रश्न पडलायला येतं. ह्याचं लवकरात लवकर शासनानं निर्णय काय तर तात्काळ करावे.
बोला,
काय बैल बाजार पडलेले आहे सारा, कोणी मागत बी नाही, काय नाही.
कुठून आले आपण?
आम्ही पाचेगावहून, गेवराई तालुका.
कुठे पाचेगाव? गेरोई तालुक्यातून पाथरीला आले आपण.
हो.
कधीपासून, क- क- किती वाजता आले सकाळी?
सकाळी सात साडेसातला.
सात वाजता आले.
हम्म.
कसं आहे बाजार?
काय कोणीच नाही, दाताही बघत नाही कोणी. खत बी घ्यायचे तर काय आम्हाला बैल विकून घ्या म्हणलं तर पैसे नाही, काय नाही. आणले होते बाजारला.
कारण काय आहे शेतकऱ्याचे हे बैल न विकण्यामागचं?
अडचणी आता शे पोराला शाळेला पैसे, खताला पैसे नाही, बियाला पैसे नाही.
आणि बाजारात भाव नाही.
हे काय आता चाळीस हजाराला मागतात, नव्वद हजाराचे बैल.
आज आजचा बाजाराचा मार्केट कुणी असं बघायना सुद्धा आज बाजारामध्ये बैल आणलेले इकायसाठी. आणि आज हे बजरंग दलचे लोक धराधरीमुळं कुणी जात बाजारामध्ये म्हणजे असं घ्यायना सुद्धा, आणि त्याच्याशिवाय आज बाजार चालायला गेले. मग आता आम्ही बैल इकावं कोणाला? शेतकरी बी तर इकाय सध्या अडचणीमध्ये आहेत, व्यापारी लोकांच्या गाड्या धरते रस्त्याने. मग आता बैल द्यावा कोणाला आम्ही? मग आता नुसता पदर खर्चा करून माघारी न्यायची पाळी आहे, आणि बैल तर इकणं गरजेचं आहे. आता द्यावा कोणाला? असं जर धराधरी जर झाल्यावर मग कसं करावं शेतकऱ्यांनी? बैल म्हणजे इकायचे कोणाला? इकावं कोणाला आम्ही? आडी अडचणी असतात काही, खतामुताचं काम होत आलं शेतीचं, आता खतामुताला ह्याला बिया भरणाला पैसे लागणार आहेत. आणि हे असं धराधरीमुळं लय मोठी अडचण करून ठेवली शेतकऱ्याची चौकून.
म्हणजे गाड्या धरतात म्हणून खरेदी विक्रीसाठी तो लोक वगैरे बाजार येत नाही.
सर खरे आज आज आजच्या बाजारामध्ये जर असं लोक दिसायला गेलेत, कुणी खरेदी विक्री आज अख्खीच बंद झालेली, कारण की कुणी त्याला विचारायलाच गेले. तर हे बजरंग हे बजरंग दलवाल्याने लय लय मोठा ताण ठेवून घेत, कुणी बी उठले की रस्त्याला गाड्या अडवीत येतं. आज हे लाखा लाखाचे बैल मागं घेतलेले शेतकरी, आज त्याला कोणी आज चाळीस आणि पन्नासलाच मागायला लागले, कोणी गिराईकच नाही त्याला. हे पर्याय लोक व्यापारीशाही माल इकडे तिकडे इकतच व्यापारी लोक खरेदी करते. मग व्यापाऱ्याच्याच गाड्या जर धरायच्या म्हणल्यावर मग बैल इकावं कुठं?
शासनानं बंदी घातलेली आहे.
शासन वरूनच ताण द्यायला लागला. शासन शासनमुळं तर हे चालू आहे ना. शासनने जर थोडा हे हे जर दिलं बाबा शेतकऱ्याचे बैल आता इका इकीचं तर हे तर चालूच राहता ना.
कोणी घेतेत काही. आता जुने बैल झाल्यावर विकून अनेक नवीन घेतेत गोरे गारे.
शासनाने घेतलेल्या निर्णयाबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
शासन हे चुकीचे निर्णय घेत आहे शासन. हा ठीक आहे, समज गाई गाई प्याईचा तसं आडाआडी केलं तर ती एक साहजिक आहे, पण हे बैलाला गोऱ्याला बी असं आडायचं म्हणल्यावर
ते मसळ बी धरतात, मसळ बी धरतात.
हम्म नाही, म्हशीला तर नाही धरायला पाहिजे, कारण की म्हशीचं म्हशीला तर परवानगी शासन ती देऊन बी जर अनेक बी त्याला बी धराधरी म्हणल्यावर नाही ना म्हशीला असं हे चुकीचं आहे. आता
शासनाच्या निर्णयाला आपला विरोध आहे.
नाही, विरोध तर आहेच नाही. जुने जुने बैल झालेले हे हे आता शेतकरी नाही सांभाळू शकत त्याला. आता ते पहिले बैल देऊन दुसरे नवीन घेतात गोरे गारे. असं जर बाजार राहिल्यावर मग नवीन बी ये नाही काहीच नाही, मग तेच ते बी बैल लई सांभाळायला अंगावर जातेत ना. नंगरे बैलाला कोण सांभाळेल?
बजरंग दलवाले गाड्या धरतात म्हणून हे तर गाडीवाले बी येत नाही आणि विक्री करणारे किंवा खरेदी करणारे बी इथे येत नाही.
हम्म म्हशी विकायला आणलेले शेतकऱ्यांनी, पण इथं खरेदी करणारेच नाहीत ना त्याला कोणी. हे परित आज एक बी दिसाय ना बाजारामध्ये, कारण की त्यांनी बाजारात असा डाऊन करून ठेवला आहे. हे पर्याय इथं माल बी कटत नाही बाजारात.
हा, दाखले किती हो गए सकाळपासून? सकाळपासून रोज
बरोबर, खूप फरक झाला मग.
दाखल्यावर बाजार बंद रहने से वो.
पाथरी शहरातील जनावरांच्या बाजारातील आलेले शेतकरी बांधव यांचं असं म्हणणे, गेल्या आठवड्यात एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला बैल मागितले होते, पण आज पन्नास साठ हजार रुपयाला लोक मागून चालले. हे भाऊचं असं म्हणणं आहे, पंच्याऐंशी हजार रुपयाला बैल मागितलं होतं आणि आज पंचेचाळीस हजार रुपयामध्ये मागतात. त्यांचं राग शासनावरती आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की बजरंग दलचे जे कार्यकर्ते आणि जे लोक आहेत ते गाड्या धरतात, त्याच्यातून जनावरे काढून घेतात, गोशाळेमध्ये नेतात, नंतर त्याची विक्री केली जाते. हे प्रकार शासनानं थांबवायला पाहिजे, जेणेकरून जनावरांचा बाजार सुरळीतपणे चालू होईल व शेतकऱ्यांची समस्या व अडीअडचणी दूर होतील. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, जर गाय असतील तर त्याला तुम्ही धरायला पाहिजे.
हा, गाय धरा ना तुम्ही, गाय धरा तुम्ही, बरोबर आहे. गाय गा धरल्या गाय तुम्ही जाऊन सुद्धा देऊ नका टेम्पोत. पण हे बैलाचं आणि ह्याचा काय राडा, तुम्ही पैसे खाण्यामुळे करायला ते बजरंग दलवाले. हा, पोलीस स्टेशनमध्ये नेते तर पैसे घेते, तर गोशाळामध्ये गाय जनावर नेऊन सोडते तर तिकडे दोन दिवसात खलास विकून टाकतात, पत्ता सुद्धा लागत नाही त्याचा.
हे शेतकरी बांधवांचा राग शासनावरती आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही गाय धरा, पण बैल जे काम करत नाही, जे बैल म्हातारे झालेले आहे, बिनकामाचे आहे, त्यांना आपण काय केलं पाहिजे? शासनानं त्या बजरंग दलवाल्याकडं लक्ष घ्यायला पाहिजे आणि ठोर ठोकाचे पाऊल उचलले पाहिजे, जेणेकरून जनावरांचा बाजार सुरळीतपणे चालू होईल व शेतकऱ्यांचे अडीअडचणी व समस्या दूर होतील. शेतकऱ्यांनी कसं जगावं हा प्रश्न शेतकरी शासनासमोर ठेवत आहेत. आपण पाहतो आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.